निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार खासदार सदाशिवरावजी लोखंडे साहेब यांच्या समर्थनार्थ अकोले विधानसभा मतदारसंघातील बोटा जिल्हा परिषद गट तसेच पठार भागाच्या वतीनं त्यांना पाठिंबा देण्याच्या दृष्टीनं पठार भागाच्या वतीनं या ठिकाणी पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित केलेली आहे. या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले पठार भागातील नेते आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते आदरणीय किशोरभाऊ डोके, भारतीय जनता पार्टीचे युवा नेते शैलेशभाऊ फटांगरे, आदरणीय शेख साहेब असतील, गारगाव ग्रामपंचायतचे उपसरपंच संदीपभाऊ आहेर, नांदूर खंदरमाळ ग्रामपंचायतचे सरपंच दिलीपभाऊ दुधवडे, आमच्यासोबत आलेले सुरेशभाऊ पतवे, आमचा सर्व मित्रपरिवार आणि या पठार भागातील काही महत्त्वाचे कार्यकर्ते या ठिकाणी या निमित्तानं उपस्थित आहे. आपलं सर्वांचं आणि उपस्थित सर्व पत्रकार बंधूंचं मी मनापासून सहर्ष स्वागत करतो, अभिनंदन करतो. खरं तर लोकसभेची निवडणूक अंतिम टप्प्यामध्ये या ठिकाणी आलेली आहे. अवघा एकच दिवस आपल्या या निवडणुकीला या निमित्तानं राहिलेला आहे. दोन दिवसापूर्वी आम्ही अकोले तालुक्यामध्ये एक प्रेस कॉन्फरन्स घेऊन महायुतीचे उमेदवार सदाशिवरावजी लोखंडे साहेब यांना पाठिंबा जाहीर केला. ते अनुषंगानं अकोले तालुक्यामध्ये प्रत्येक गावागावांमध्ये त्यांना निवडून आणण्याची हे प्रचंड मोठी जबाबदारी आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी खांद्यावर घेतलेली आहे. आणि म्हणून अकोले तालुक्यामध्ये प्रत्येक गावागावांमध्ये वाड्या वस्त्यांवर लोखंडे साहेबांना जास्तीत जास्त लीड कसं मिळेल अशा प्रकारचे एक चांगल्या प्रकारचं काम अकोले तालुक्यामध्ये सुरू आहे. बोटा जिल्हा परिषद गट पठार भाग अकोले विधानसभा मतदारसंघाला जोडल्या गेल्यामुळं गेल्या अनेक वर्षापासून ह्या भागामध्ये आमचं एक चांगल्या प्रकारचं नेटवर्क आहे, गावागावांमध्ये चांगल्या प्रकारचं संघटन आहे, एक आपल्याला चांगल्या प्रकारचा मानणारा वर्ग या बोटा गटातील पठार भागामध्ये सर्व ठिकाणी आहे. म्हणून आज सकाळपासून या लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं पठार भागाचा दौरा निवडणुकीच्या अनुषंगानं आम्ही या निमित्तानं केला. प्रत्येक गावागावांमध्ये जाऊन प्रमुख कार्यकर्त्यांना भेटणं आणि त्यांना जबाबदारी निश्चित करून देणं, या पठार भागातून जास्तीत जास्त लीड लोखंडे साहेबांना कसं मिळेल अशा प्रकारची जबाबदारी या भागातील सर्व प्रमुख कार्यकर्त्यांना या निमित्ताने दिलेली आहे. आणि म्हणून आजची प्रेस कॉन्फरन्स या पठार भागाच्या वतीनं या ठिकाणी होते. खरं तर आपल्या सर्वांचा एक प्लस पॉईंट आहे की ह्या भागामध्ये ज्यांचं सामाजिक काम मोठं आहे ते किशोरभाऊ डोके या निमित्तानं आपल्या सोबत आहे, शैलेशभाऊ फटांगरे आहेत, बाकी या परिसरातील आमचे नेते संदीप भाऊ आहेर असतील, बाकी असंख्य कार्यकर्ते मंडळी या निमित्तानं आपल्या सोबत या निवडणुकीमध्ये आपल्याला मदत करण्याच्या दृष्टीने या ठिकाणी आपल्या सोबत आलेली आहे. आणि म्हणून खरं तर आपण लोखंडे साहेबांना का मदत करतोय, आम्ही काल परवाच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये सविस्तर आम्ही ती भूमिका मांडलेली आहे. परंतु पठार भागाच्या वतीनं खरं तर आजची भूमिका मांडण्यासाठी आपण सर्वजण या निमित्तानं चर्चा करतोय. खरं तर आपल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये संगमनेर तालुक्यातील आणि अकोले विधानसभा मतदारसंघातील हा बोटा जिल्हा परिषद गट या ठिकाणी येतो. अकोले विधानसभा मतदारसंघाला हा गट जोडलेला आहे आणि म्हणून आमची पण जबाबदारी आहे, जसे अकोले तालुक्यातले प्रश्न एका बाजूला सोडत असताना पठार भागातील सुद्धा काही महत्त्वाचे प्रश्न आपल्या या निमित्तानं सुटले पाहिजे. आणि म्हणून त्या अनुषंगानं आम्ही सातत्यानं या पठार भागातील वेगवेगळ्या गावांमध्ये, वेगवेगळ्या वाड्या वस्त्यांमध्ये एक चांगल्या प्रकारचं काम गेली अनेक वर्षांपासून या ठिकाणी आम्ही या निमित्तानं करतोय. आणि म्हणून आपल्या सर्वांच्या वतीनं पठार भागातील सर्व मायबाप जनतेला मी या निमित्तानं विनंती करतो की उद्या लोखंडे साहेब खासदार झाल्यानंतर आपल्या पठार भागातील जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी खरं तर आपली त्यांची मदत होणार आहे. आणि म्हणून उद्या लोखंडे साहेब जर खासदार जर झाले तर ते सत्ताधारी पक्षामध्ये जाणार आहे, त्या पक्षाचं उद्या सरकार येणार आहे. आणि म्हणून सरकारच्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारची कामं आपल्या मतदारसंघामध्ये त्यांच्या माध्यमातून होतील. आणि म्हणून कोणी कितीही काही म्हटलं तर या देशामध्ये पुन्हा एकदा नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली एक केंद्रामध्ये एक चांगल्या प्रकारचं सरकार या निमित्तानं स्थापन होणार आहे. आणि नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा या भारत देशामध्ये एक चांगल्या प्रकारचं काम आपल्या देशभरामध्ये त्या निमित्तानं होणार आहे. आणि म्हणून आम्ही काल परवा जे काय म्हणलं ही वस्तुस्थिती आहे की ही निवडणूक तालुक्याची नाही, ही निवडणूक जिल्ह्याची नाही, ही निवडणूक महाराष्ट्राची नाही, महाराष्ट्राची नाही, ही निवडणूक भारत देशाची आहे. आणि म्हणून हा देश कोण सुरक्षित चालू शकतो तर सध्या तरी आदरणीय मोदी साहेब सक्षमपणानं चालू शकतात. आणि म्हणून महाराष्ट्रभर एक चांगल्या प्रकारचा पाठिंबा नरेंद्रजी मोदी साहेबांना या निमित्तानं आपल्याला बघायला मिळतो. आणि म्हणून आपण ज्या भारत देशामध्ये राहतो, ज्या देशाचा आपल्याला अभिमान आहे, त्या देशाला दहशतवाद्यांच्या हल्ल्यांपासून कोण सुरक्षित ठेवू शकतं तर मला वाटतं आदरणीय मोदी साहेब ठेवू शकतात. हे आतापर्यंत आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. आणि म्हणून नरेंद्रजी मोदी साहेबांचे हात बळकट करण्याच्या दृष्टीनं हा देश सक्षमपणाने ठेवण्यासाठी आदरणीय लोखंडे साहेबांना जर आपण जर मदत जर केली तर त्यांची मदत मोदी साहेबांना या निमित्तानं होईल. आणि म्हणून लोखंडे साहेब उद्या खासदार झाल्यानंतर आपल्याला ह्या भागातील काही प्रश्न आपल्याला सोडवण्यासाठी त्यांची मदत होणार आहे. आणि म्हणून पठार भागामध्ये रस्ते, पाणी, लाईट, आरोग्य ह्या गोष्टी आपल्याला महत्वाच्या आहेच आहे, परंतु या पठार भागामध्ये पाण्याचा प्रश्न अत्यंत तीव्र आहे. आणि म्हणून इकडं कोणत्या प्रकारचा स्कोप या पठार भागामध्ये पाणी उपलब्ध होईल अशा प्रकारचा नसल्यामुळं सातत्यानं आपल्याला पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल, बाकी शेतीच्या पाण्याचा प्रश्न असेल, असे सातत्यानं आपल्याला भेडसावताना आपण सर्वजण पाहतोय. आणि म्हणून खासदार लोखंडे साहेबांची एक संकल्पना आहे का पश्चिमेकडे जे काही घाटमाथ्यांचं पाणी तिकडे जातंय ते वळून जर आपल्या मतदारसंघामध्ये जर आणलं तर पाण्याची पातळी पण वाढेल, धरणांची टीएमसीची कॅपॅसिटी पण वाढेल, पाणी साठा वाढेल. आणि म्हणून हक्काच्या साठ्यांवरून जे काही आपल्यामध्ये मतभेद निर्माण होतात, तिकडलं पाणी इकडं आम्ही आणणार नाही, इकडलं पाणी तिकडं येणार नाही, शेवटी ज्याचा ज्याचा राखीव साठा आहे तो कोणी कोणाला देणार नाही, ही वस्तुस्थिती आहे. परंतु घाटमाथ्याचं पाणी जे काही पश्चिमेकडे जातं ते जर त्यांच्या माध्यमातून जर आपल्याला इकडे जर आणता आलं तर मला वाटतं पठार भागातल्या पाण्याचा प्रश्न लोखंडे साहेबांच्या माध्यमातून सुटू शकतो. एक अशा प्रकारचे एक चांगला स्कोप आपल्याला या निमित्तानं वाटतोय. आणि म्हणून पाण्याच्या प्रश्नाबरोबर रस्ते असतील, लाईट असेल, आरोग्याचे काही प्रश्न असतील, शिक्षणाचे असतील, या भागातले काही वाड्या वस्त्यांवरचे काही महत्वाचे मूलभूत प्रश्न आहे ते सोडवण्यासाठी मला वाटतं त्यांची मदत होईल. दोनदा खासदार होऊन देखील सुद्धा हा माणूस जमिनीवर आहे, अत्यंत समंजसपणाने या मतदारसंघामध्ये त्याने एक चांगल्या प्रकारचं काम केलेलं आहे. आणि म्हणून समोरचे जे काही प्रतिस्पर्धी म्हणून ज्या उमेदवारांना आपण पाहतो, खासदार माजी खासदार वाकचौरे साहेब, एकदा हा माणूस खासदार झाला नंतर आता गरज नसल्यासारखं या मतदारसंघामध्ये वागतोय. आणि म्हणून उद्या जर वाकचौरेला जर आपण मदत जर केली तर नुसता खासदार म्हणून संसद भवनामध्ये कदाचित बाक बाकडे वाजवण्यापुरतं ते काम करू शकतात, परंतु लोखंडेला जर आपण जर संधी जर दिली तर या देशामध्ये जे काही मंत्रिमंडळाचा विस्तार होईल केंद्राचं, त्या मंत्रिमंडळामध्ये शिर्डीला केंद्रीय मंत्रिपद मिळू शकतं. तिसऱ्यांदी खासदार जर झाले तर मला वाटतं ती संधी लोखंडे साहेबांना या निमित्ताने मिळू शकते. अशा प्रकारची एक चांगली संधी लोखंडे साहेबांना आहे. आणि जर समजा त्यांना उद्या जर केंद्रात जर मंत्रिपद जर मिळालं तर मला वाटतं शिर्डी लोकसभा मतदारसंघातले प्रश्न मंत्रिपदाच्या माध्यमातून एक चांगल्या पद्धतीनं सुटतील अशी आपली सर्वांची अपेक्षा, आपली सर्वांची धारणा आहे. आणि म्हणून सातत्यानं गेले अनेक वर्ष आम्ही पठार भागातील सर्व प्रश्नांबरोबर या मायबाप जनतेबरोबर जोडले गेलो आहे. जेव्हा जेव्हा गरज पडेल तेव्हा आम्ही तुमच्या सर्वांच्या सुखदुःखामध्ये आम्ही सहभागी होत आलेलो आहे. जेव्हा जेव्हा काही सार्वजनिक प्रश्न निर्माण होतील तेव्हा आम्ही आमच्या पद्धतीनं या पठार भागातील मायबाप जनतेला आम्ही सातत्यानं मदत करत आलेलो आहे. मध्यंतरी पाण्याचे प्रश्न निर्माण झाले होते तेव्हा आम्ही वेगवेगळ्या माध्यमातून मदत केली होती. आणि अशा अनेक प्रश्न आपल्या माध्यमातून या पठार भागामध्ये आपण सोडवण्याचा प्रयत्न करतोय. आणि म्हणून आपल्या सर्व पठार भागातील मायबाप जनतेला माझी मनापासून एक विनंती आहे की खासदार लोखंडे साहेबांना आपल्याला मदत करायची आहे. पठार भागाच्या वतीनं आपण सर्वांनी एक चांगल्या प्रकारचा निर्णय घ्यावा. मोठं मताधिक्य लोखंडे साहेबांना या पठार भागाच्या वतीनं मिळेल अशा प्रकारची आपण सर्वांनी तयारी करावी, काम करावं. उद्या खासदार लोखंडे तिसऱ्यांदा जर खासदार जर झाले तर या पठार भागातले प्रश्न सोडवण्याची हमी आम्ही त्यांच्या वतीने घेतो. जे जे काही पठार भागासाठी चांगलं करता येईल तो ते प्रयत्न आम्ही लोखंडे साहेबांच्या माध्यमातून या निमित्तानं आम्ही सातत्यानं करत राहू. यासाठी ही पत्रकार परिषद आपण या निमित्तानं या ठिकाणी आयोजित केली होती. पठार भागातील काही महत्त्वाचे, गावातील काही प्रमुख कार्यकर्ते या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांचं सर्वांचं मी मनापासून आभार मानतो, स्वागत करतो. आणि या आपल्या मीडियाच्या माध्यमातून बोटा गटातील आणि पठार भागातील सर्व ग्रामस्थांना, नागरिकांना या निमित्तानं आवाहन करतो का उद्या तेरा तारखेला लोकसभेचं मतदान या निमित्तानं होतंय. आपण जास्तीत जास्त पठार भागानं लोखंडे साहेबांना मताधिक्य द्यावं. या भागातील प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. महत्त्वाचा जो काय आपल्या पाण्याचा प्रश्न आहे, उद्या लोखंडे साहेबांची संकल्पना आहे की पश्चिमेकडचं पाणी वळून इकडं आणावं. जर उद्या लोखंडे साहेब जर खासदार जर झाले तर मला वाटतं पठार भागाच्या दृष्टीनं एक पहिला प्रश्न आपण त्या निमित्तानं मार्गी लावू आणि तुम्हाला हक्काचं पाणी त्यांच्या माध्यमातून आम्ही उपलब्ध करून देऊ अशा प्रकारची ग्वाही या निमित्तानं देतो. परत एकदा आपण सर्वजण आला त्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून आभार मानतो, अभिनंदन करतो, थांबतो. धन्यवाद.
झालं तुझं. गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती माननीय राजसाहेब ठाकरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष, यांनी शिवतीर्थावरती जो मनसेचा मेळावा होता त्या मेळाव्यामध्ये या ठिकाणी देशाचा पंतप्रधान कोण असावा याबद्दल स्पष्ट भूमिका मांडली आणि माननीय नरेंद्रजी मोदी यांना आपण पाठिंबा द्यावा ही भूमिका त्या ठिकाणी त्या मेळाव्यामध्ये मांडली. आणि ती मांडल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रातील महाराष्ट्र सैनिक मोदींच्या प्रचारार्थ या ठिकाणी प्रचार करत आहेत. शिर्डी लोकसभा मतदारसंघातील खासदार सदाशिवराव लोखंडे हे आता तिसऱ्यांदा या ठिकाणी शिर्डी लोकसभेसाठी उभे राहिलेले आहेत. खरं पाहता या ठिकाणी ही देशाची निवडणूक आहे, ही ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती याची निवडणूक नाही. आणि म्हणून त्या भावनेने पाहताना आपण देशाच्या ज्या समस्या आहेत त्या दृष्टिकोनातून आपण पाहिलं पाहिजे. आणि म्हणून त्या ठिकाणी राजसाहेबांनी सांगितलं की या देशाला सक्षम पंतप्रधान हे मोदी साहेबच आहेत. कारण विरोधी पक्षाकडे आज भारतीय जनता पार्टीचा पंतप्रधान या ठिकाणी जाहीर झालेले आहेत, परंतु विरोधी पक्षाकडे आज कोणताही त्या ठिकाणी पंतप्रधानचा उमेदवार जाहीर झाले. आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये आज देश पातळीवर ज्या समस्या आहेत त्या सक्षमपणे सोडवण्यासाठी या ठिकाणी मोदी साहेबांना पाठिंबा देणं हे अतिशय गरजेचं आहे. आणि म्हणून या निमित्ताने आमचे मित्र मारुतराव या ठिकाणी सभापती होते आणि गेल्या अनेक वर्षापासून पठार भागामध्ये या ठिकाणी त्यांचा सातत्याने संपर्क आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं त्यांचे त्यांचे जे कार्यकर्ते आहेत आणि केवळ त्यांच्या आदिवासी संघटनेचेच नाही परंतु कोणाचंही लग्न असो, कोणतंही काम असो, त्या ठिकाणी सातत्याने ते पठार भागामध्ये येत असतात, संपर्कात असतात, समाजाच्या समस्या सोडवण्यासाठी सातत्याने ते प्रयत्न करत असतात. आणि म्हणून त्यांनी आता जे सांगितलं की बिताका असेल किंवा समुद्राला जाणारं जे पाणी आहे ते खऱ्या अर्थाने पठार भागामध्ये येण्यासाठी आपण सर्वांनी मिळून या ठिकाणी प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि हे त्या ठिकाणी सक्सेस होण्यासाठी किंवा ते पाणी येण्यासाठी खासदार सदाशिवराव लोखंडे यांना निवडून देणं हे अतिशय काळाची गरज आहे. कारण कितीतरी टी एम सी पाणी त्या ठिकाणी समुद्राला जाऊन मिळतं. आज आपल्या पठार भागामध्ये मुळाच्या बाजूचा जो परिसर तेवढाच हिरवा दिसतो, परंतु जी पठार भागातली गावं आहेत आज त्यांना टँकर चालू आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये हे समुद्राला जाणारं जे पाणी, अतिरिक्त पाणी ते त्या ठिकाणी व आणण्यासाठी आपल्या खऱ्या अर्थानं लोखंडे साहेब असतील किंवा अनेक रस्ते, वीज, पाणी या समस्या पठार भागाला नेहमी सातत्याने भेडसावत असतात. हे ही सर्व कामे करण्यासाठी आम्ही सर्व कार्यकर्ते, भारतीय जनता पार्टी असेल, मेंगाळ साहेब असतील किंवा शिवसेना शिंदे गट असेल, त्या ठिकाणी राष्ट्रवादी अजितदादा पवारांचे जे कार्यकर्ते असतील ते सर्व मिळून या ठिकाणी जोमाने कामाला लागलेलं आहे. आणि ती तेरा तारखेला आपल्याला या ठिकाणी निश्चितपणे सर्वच कार्यकर्ते या ठिकाणी खासदार सदाशिवराव लोखंडे यांना बहुमताने धनुष्यबाण.